शिवाजी महाराज की जय जा आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व आणि राज्याचे माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या भव्य नागरी सत्कार आणि अभिष्ट चिंतन सोहळ्याला व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेब ने काका ठोंबरे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मला याची कल्पना आहे खूप वेळची आपण सत्तार साहेबांच्या भाषणाची वाट पाहत आहे आणि आम्ही भाषणावर भाषण भाषणावर भाषण करतच चाललोय म्हणून मी फार वेळ या ठिकाणी भाषण करायला सत्तार साहेबाच्या आणि तुमच्या मधला वेळ घेणार नाही परंतु सत्तार साहेबाच्या अभिष्ट चिंतनाला वाढदिवसाला आपण सगळेजण आलो आणि त्यांना शुभेच्छा न देता गेलो पण हेही काही योग्य होणार नाही म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने तथा माझ्या परिवाराच्या वतीनेही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं या कार्यक्रमाच्या का निमित्ताने मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा इथं बसलेल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं तर सत्तार साहेब आपण खूप मेहनत घेऊन आत्ताच आमचे सहकारी सुधाकर दादा सोनूने सांगितलं की सत्तार साहेब भाई हे माझ्या बरोबर युवक काँग्रेसमध्ये अध्यक्ष होते त्या गावचे सरपंच होते आणि जो माणूस तालुकाध्यक्षाने सरपंच पदापर्यंत पोहोचला तिथं नाही थांबला तर राज्याचं मंत्रीपद ज्या माणसानी भूषवलं हे कर्तृत्वाने भूषवलं हे काही आपोआप नशिबाने आलं इकडून आलं तिकडून आलं भाई काही माणसं कर्तृत्वाने मोठी होतात काही माणसं नशिबाने मोठी होतात नशिबाने मोठी होणारी माणसं मी पाहिली पण कर्तृत्वाने मोठी होणारी माणसं उतुंग भरारी घेतात आणि राज्यभर काम करायची भूमिका ठेवतात तुम्ही फक्त सिल्लोड पुरते मर्यादित काम केलं नाही तुम्ही फक्त औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यापुरतं काम केलं नाही तुम्ही या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आपल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपला माणूस आपली भूमिका आपल्या सगळ्यांना घेतली आणि एकत्र आले आणि मैत्रीचं नातं तर ते सत्तार साहेबांनी कोणत्याही पक्षात जा तुम्ही सत्तार साहेबांचे मित्र आहेत हे कधी जपलं जात राजकारणात तो प्रत्येक माणूस एकमेकाचा विरोध करतो कारण आपल्या आपल्या पक्षाचे विचार असतात परंतु त्या विचाराच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही नातं जपायचं काम करावं लागतं आणि ते सत्तारबाई करतात हे मला या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे आणि सत्तारबाईचं भांडणही तितकंच कडक आहे मैत्री तेवढीच कडक आहे पण मैत्री कायमची आहे भांडण तात्पुरतं आहे सत्तारबाई एखाद्या सोबत भांडले महिना दोन महिने सहा महिने गेले की ते भांडण मिटून जातं कसं मिटतं मला माहित नाही काय काय कला आहे सत्तारशे त्याच्यामध्ये कधी घडत असत जेव्हा माणसाच्या मनामध्ये पाप नसेल तेव्हा ही तात्पुरती लढाई आपल्या आयुष्यातली ती खऱ्या अर्थाने मैत्रीत निभवायची असेल तर तो तेवढी खिलाडूवरती पण असावी लागते हे कायमचं भांडण ठेवून राजकारणात आपल्याला कधीच चालता येत नाही ही गोष्ट खरी आहे आणि सत्तारबाई आपण ती खरी करून दाखवली त्याचं कारण असं की आपल्यामध्ये कुणीही जाऊ द्या चांगल्यातले चांगली माणसं ज्याचं सत्तारबाईशी पटत बी नाही त्याला मी सत्तारबाई एकदा बैठकीत घेतलं की त्याला हो म्हणल्यानंतरच घरातून बाहेर पडत चांगल्या चांगल्याची गंमत पाहिली मी मग ती कोणतीही निवडणूक येऊ द्या भाई तयार आहे आता परवा काही लोक म्हणले की सत्तारबाई लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाई मला पत्रकारच विचारतात कायम भाई तुम्ही कल्याण कल्याण काळे तुम्ही सत्तारबाई सत्तारबाईने तुमचं काम केलं का मेलं नाही बा माझं नाही काम केलं मग कोणाचं केलं म्हणून ते मला नाही माहिती पण सत्तारबाईच्या कार्यकर्त्यांनी मात्र माझं काम केलं हे मी जाहीरपणाने त्याही दिवशी सांगितलं होतं शिल्लोडला आजही सांगतोय सत्तारबाईने त्यांच्या पक्षाच्याच उमेदवाराचं काम केलं त्यांच्या महायुतीच्याच माणसाचं काम केलं पण एखाद्याच्या मनामध्ये काळा चष्मा घातला तर भाई काळेच दिसतील त्या माणसाला त्याला दावी लागेल परंतु दुर्दैवाचा भाग असा की सत्तारभाई एवढे वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत मैत्री केली ती त्यांना गोड वाटली आणि काल कल्याण काळेच्या बरोबर वर काय झालं माहीत नाही आता मात्र तुम्हाला ते पाकिस्तान म्हणायला लागले आता झालं पाकिस्तान इतके दिवस हिंदुस्थान होत का म्हणून सत्तार साहेब ही जी मंडळी आहे ना आता ठीक आहे तुम्ही प्रासंगिक करार म्हणत होते त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नव्हतं परंतु या मंडळीने कधीही तुम्हाला किचन कॅबिनेटचा सदस्य ते तुम्हाला मानू शकत नाही आणि हे सत्तार भाईला बी कळतं तुम्हाला असं वाटतं त्याला नाही कळत त्यालाही कळतं पण आता परिस्थिती जशी ती तशी पुढे जावं लागतं अशी परिस्थिती आहे म्हणून सत्तार भाई मी फार लांबलचक भाषण न करता या ठिकाणी इतकंच म्हणेल की आपण येणारा काळ आपल्यासाठी आपलं आरोग्य चांगलं राहावं भविष्यात आपल्या उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी आणि इतकी प्रगती झालेली आहे ते म्हणतील कल्याण मेरी इतकी प्रगती होई की लोक को नीचे नाही बिटा सकते ही गोष्ट खरी आहे कर्तृत्ववान असलेला कार्यकर्ता त्याच्यात निश्चितपणाने धमक अती तो मानूस कुछ मैं ठिकाणी कि सत्तार भाई नजर को नजर की नजर ना लगे सत्तार भाई नजर को नजर की नजर ना लगे कोई अच्छा भी इस कदर ना लगे कोई अच्छा भी इस कदर ना लगे तुझे देखा है बस इस नजर से तुझे देखा है बस इस नजर से जिस नजर से तुझे नजर ना लगेल सत्तारबाई भावीला मी सांगेल उद्यापासून काळा टिक्का लावून पाठवत जा कारण तुमच्यावर नजर लागल्यासारखे लोक बरेल जरा पीठ तुमच्या मागे लागलेले म्हणून याच्यानंतर ही काळजी आपण सगळे मिळून घेऊ आणि या, या नेतृत्वाला जपायचं काम करू एवढाच शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज यानंतर